मरण. मरणाने माझा पाठलाग करावा, मी हळूच त्याला हुलकावणी द्यावी. मरणाने माझा पाठलाग करावा, मी हळूच त्याला हुलकावणी द्यावी. जबाबदारीच्या आडोशाला लपून त्याला गंडवावं आणि त्यानं माझ्यावर चिडावं, रुसावं, फुगावं, अबोला धरावा, अगदी नातलग धरतात तसाच. मग त्यानेही कधी माझ्या घराचा उंबरठा न ओलांडण्याचा पण करावा. मग त्यानेही कधीच माझ्या घराचा उंबरठा न ओलांडण्याचा पण करावा. किती मोठं संकट आलं तरी मला विचारपूसही न करावी आणि खूप दूर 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 मला एकट्यात सोडून जावं, जसं वृद्धाश्रमात मायबाप राहतात तसंच. दिवसांमागून दिवस जावे, हळूच वार्धक्याने हात द्यावा. दिवसांमागून दिवस जावे, हळूच वार्धक्याने हात द्यावा. चहाच्या घोटासोबत शेतकरी आत्महत्येची बातमी पेपरात वाचावी. मग सहज मरणाची आठवण यावी. झालं गेलं विसरून जा म्हणत त्याला एक पत्र लिहावं. मैत्रीचा मी हात पुढं करावा. त्याने घराचा पत्ता बदललेला असावा आणि ते पत्र पुन्हा माघारी यावं, जशा बहिणीने पाठवलेल्या राख्या परत माघारी येतात अगदी तसंच. अचानक कानावर एक बातमी यावी, मरणाला मरण आल्याची वार्ता व्हावी. अचानक कानावर एक बातमी यावी, मरणाला मरण आल्याची वार्ता व्हावी. चहूकडे फटाक्यांची आतिषबाजी व्हावी. ढोल नगारे वाजावे, माणसं पशु पक्षी साऱ्यांनी हातात हात घेऊन नाचावे, आनंदोत्सव साजरा करावा अन विरजण पळावं तसं मरणाने समोर उभं राहावं. स्वतः अफवा पेरल्याचं कबूल करावं अन साऱ्यांनाच आपल्या मिठीत घट्ट घ्यावं. तुला सोडून मी कसा राहू शकतो असं म्हणावं, जसं बायको नवऱ्याला म्हणते अगदी तसंच. शेवटी मृत्यू अटळ आहे, तोच धर्म आहे, तीच जात आहे. या पृथ्वीवरील सर्वात मोठं तेच सत्य आहे, तेच सत्य आहे.